नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण फ्लॉवरला खत टाकण्यासाठी जुगाड बनवणार आहोत. सर्वप्रथम एक कडक अशी प्लॅस्टिकची किंवा कागदाची बॅग घ्यायची आणि तिला खाली मधोमध असं एक कॉईनच्या आकाराचं होल पाडून घ्यायचं. होल पाडल्यानंतर त्यामध्ये खत भरून घ्यायचं वरून आणि तोपर्यंत खाली होल पूर्णपणे बंद करून ठेवायचं आणि त्यानंतर सरीमध्ये टाकताना आपण त्याचा व्हिडिओ दाखवणार आहोत.
आपल्याकडे अगोदर एका पिशवीला होल के पाडलेलं होतं, पण आज आपल्याला दुसऱ्या पण पिशवीला होल पाडायचं होतं, त्यामुळे आपलं काम लवकरच आवरणार होतं. ब्लेडच्या साहाय्याने कॉईनच्या आकाराचे म पिशवीच्या मधोमध होल पाडून घेतले. कॉईनच्या आकाराच्या होलमुळे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण खत टाकू शकतो. आपल्याकडून जर होल मोठे झाले तर खत त्यामधून जास्त बाहेर पडते, त्यामुळे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण होल पाडून घ्यावे. होल पाडून झाल्यानंतर आपण पिशवीमध्ये खत भरून घ्यायचं. खत भरत असताना होल एका हाताने बंद करून ठेवावे. आपण वरून खत ओतल्यानंतर ते आपोआप खाली येण्यास सुरुवात होते. पिशवीमुळे ब खाली बादलीने वाकून खत टाकण्याचा त्रास होत नाही. अगदी आपण सरळ चालल्याप्रमाणे खत टाकत चालले जाते. त्यामुळे आपला खत टाकण्यासाठी टाईम पण वाचतो व कष्ट पण खूप कमी होतात. बादलीने खत टाकत असताना आपल्याला खाली वाकून खत टाकावे लागते, त्यामुळे आपल्याला शारीरिक खूप त्रास होतो. पिशवीने खत टाकत असताना आपल्याला फक्त पिशवी हातात घेऊन चालायचं असतं, त्यामुळे शारीरिक खूप कष्ट कमी होतात व आपला टाईम पण खूप वाचतो. या जुगाडाच्या साहाय्याने आपण फ्लावर, मका यांसारख्या पिकांना सुद्धा खत टाकू शकतो. पिशवीच्या साहाय्याने खत अगदी एकसारखं पडतंय, त्यामुळे कुठे कमी कुठे जादा याची काही चिंताच नाही. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Sahyadrichyaa Kanakoparyat या यूट्यूब व इंस्टाग्राम पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.